सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
आज आपण बाळासाहेब पाटसकर यांच्या पेंटिंग कलेबद्दल माहिती घेणार आहोत.
सांगा.
माझं नाव बाळासाहेब पाटसकर, राहणार नाशिक. तसं मी मूळचा पुण्याचा, पण सर्व्हिसमुळं मी जे गेलो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नाशिकला, तर आता मी नाशिककरच झालो.
अ, तुम्ही ह्या कलेची सुरुवात कशी केली?
कशी केली म्हणजे?
कधीपासून आणि कशी केली?
तसं मी बालवयातच मी चित्र काढत होतो. माझे वडील एक चित्रकारच होते, ते शिक्षक होते, पण त्यांना चित्रकलेची खूप आवड होती. त्यांनी त्यांच्या वडिलांचं पा पावडर शेडिंग चित्र काढलं आणि ते खरं माझं प्रेरणास्थान होतं.
हे प्रदर्शन भरवण्यामागचा तुम्हाला उद्देश आणि हेतू काय आहे?
की पुष्कळ मुलांनी, नवे होतकरू मुलं असतात, त्यांना चित्रकलेबद्दल काही माहिती नसते, चित्र काय आहे याची कल्पना नसते. मग हे चित्र पाहायला आल्यानंतर त्यांना कळतं की चित्रामध्ये काय असतं, कसं काढले जातं चित्र. मी त्यांना माहिती देत असतो.
तुमची प्रेरणास्थान कोण आहे चित्रकलेमागे?
चित्रकलेमागे माझे खरं प्रेरणास्थान माझे वडील होते. पण नंतर मग माझा मोठा भाऊ सुभाष पाटसकर यांना चित्रकला अवगत करायची होती, त्यांना करायचं होतं, पण परिस्थितीमुळे त्यांना ते शिकता आलं नाही. मग ते पुण्याला आल्यानंतर ते मला पुण्याला घेऊन आले अकरावीनंतर, आणि मला नाही करता आलं तर तू तरी कर. मग माझं खरं प्रेरणास्थान हे माझे बंधू सुभाष पाटसकर आहे.
आत्तापर्यंत तुम्ही चित्रकलेत कोणकोणते विषय हाताळलेत?
आत्तापर्यंत मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली गुलाबाचे फुलं पुष्परंग या नावाने मी एक एक्झिबिशन केलं होतं तैलरंगामध्ये. जवळजवळ पंचवीस एक पेंटिंग केलं होतं आणि त्याचं उद्घाटन माननीय शाहीर साबळे यांच्या हस्ते नाशिकला ज्योतिराव फुले कला दालन एकोणीसशे सत्त्याण्णव साली केलं होतं.
रंग आणि कागद वापरताना तुम्ही काय काळजी घेता?
रंग आता तुम्हाला कोणतं माध्यम वापरायचं आहे पेंटिंग करताना, जलरंगात करायचं आहे, तैलरंगात करायचं आहे. आता आता ॲक्रेलिक कलर आहेत, ॲक्रेलिक कलर तुम्ही पाण्यामध्ये वापरून पटकन काढता येतं, पण तैल रंगामध्ये वेळ लागतो, कारण ते वाळायला खूप वेळ लागतो आणि ते पेंटिंग करायला उशीर होतो.
परिवारात कला क्षेत्रात कोण कोण होतं?
परिवारामध्ये वडील तर होतेच माझे, मोठे बंधू होते. आणि आता मला सांगायला अभिमान वाटतो की माझी नात, मुलीची मुलगी, ती खूप छान प्रकारे पेंटिंग करते. ती नऊ वर्षाचीच आहे आता. या वयातसुद्धा तिला हायस्कूलमध्ये गोल्ड मेडल, सिल्वर मेडल मिळालेलं आहे.
अ, तुमचे जलरंग निसर्ग चित्राचं प्रदर्शन हे पुण्यातलं कितवं आहे आणि हे प्रथमच आहे का, आणि अन्य कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही घेतले होते प्रदर्शन?
अन्य मी सर्व्हिसमध्ये असताना मी दिल्लीमध्ये माझी ट्रान्सफर झाली होती, नंतर केरळमध्ये मी केलेलं आहे आणि नाशिकमध्ये जवळ चार पाच ठिकाणी माझी प्रदर्शन झालेली आहे. आणि बालगंधर्वमध्ये हे मी पहिल्यांदाच करतो आहे. आणि मी पुण्यात शिकलेलो आहे अभिनव कला महाविद्यालयात. आणि एक माझी इच्छा होती की पुण्यात पण आपलं एक प्रदर्शन व्हावं. पुण्यात मला आता भरपूर प्रदर्शन करायचं. तसं मला छत्तीस जिल्ह्यामध्ये जायचं आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये माझी चित्र लोकांना कळली पाहिजेत, ही माझी मनिच्छा आहे.
नाशिक आणि पुणे याची तुम्ही तुलना करताना कलाप्रेमी म्हणून केलेले आहे, तर तुमच्या मते काय कसं कलाप्रेमी, तुमच्या मनात काय आहे, मनोगत काय सांगाल तुम्ही?
<laughs> काय, पुण्यात माझं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे मला पुण्याचा अभिमान आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि नाशिक हे कलेचं माहेरघर असं म्हटलं तर काय हरकत नाही. तिथं इतकी जुनी मंदिर आहेत की त्याच्यात जर तुमची तुमच्या कलेच्या नजरेतून तुम्ही जर पाहिलं तर खूपच नाशिकमध्ये पाहण्यासारखं आहे.
भविष्यातील स्वप्न तुमचे काय आहे
चित्रकार मी आहे, चित्रकार म्हणूनच राहणार आहे.
आणि क्लासेस वगैरे घेण्याचा विचार आहेत का?
क्लासेस मी घेत होतो, पण क्लासेस घेताना काय होतं, मग पूर्ण वेळ मुलांना द्यावा, आपण त्यांच्याकडून पैसे घेणार, तर त्यांना पूर्ण वेळ दिलाच पाहिजे. आणि मग हे चित्र माझी तयार होत नव्हती, मग मी मध्यंतरी ते क्लासेस बंदच करून टाकले.
नवोदित कलाकार इकडे येत आहेत या क्षेत्राकडे, तर तुम्ही त्या नवोदित कलाकारांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
नवोदित चित्रकारांनी तर चित्र काढलीच पाहिजे. चित्रकलेमध्ये खूप मेहनत घ्यावी लागते. आजकाल इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर, अमुक इंजिनियर, तमुक इंजिनियर, आणि कलेकडे कोणाचंच दुर्ल को कोणाचंच लक्ष नाही, सगळं दुर्लक्ष झालं. तर त्याच्यात पण तुम्ही करू शकता काही गोष्टी.
जहागीर कला दालनात तुमची चित्र होती, ती कोणकोणती होती?
जहांगीर कला दालनात माझी नाशिकची चित्र होते, जे आता मी तुम्ही इथं पाहताय हेच चित्र होते. आणि मला ते फॉरेनर्स लोकांनी इतकं उचलून धरलं की माझे painting U K, United Kingdom, नंतर जोहान्सबर्ग वगैरे अशा ठिकाणी खूप पेंटिंग गेली.
तुम्ही किती वेळ देता कलेसाठी रोज?
रोजचे मी चार ते पाच तास तर देतोच देतो. एक पेंटिंग करायला मला कमीत कमी सात आठ दिवस जातात.
तुमचा तुमचा मित्रपरिवार ह्यात कसा सहभागी असतो, त्यांचं सहकार्य कसं मिळतं तुम्हाला?
नाही, माझे मित्र आहेत पण त्यांना ते कलाप्रेमी नाही आहेत, त्यांना कलेबद्दल एवढा गंधही नाही आहे, तर ते वेगवेगळ्या क्षेत्रातले असल्यामुळं त्यांना त्याच्याबद्दल काही एवढा इंटरेस्ट नसतो. पण काही मित्र करतात मदत.
ही कला जोपासण्यासाठी अंगात आपल्या कोणकोणते कलागुण असावे लागतात?
चित्रकलेचे गुण तर तुम्हाला हवेतच, हा महत्त्वाचा आहे. तुम्ही आता समोर एखादं मडकं जरी पडलं असेल तर त्याच्यातून तुम्ही ते कोणत्या नजरेने तुम्ही त्याच्याकडे पाहता हे फार महत्त्वाचं असतं.
कोरोना काळामध्ये सगळे निगेटिव्हमध्ये होते, मग तुम्ही सकारात्मक विचार केला तर सकारात्मक तुम्ही तुमच्या मनात कसे आले सकारात्मक?
सकारात्मक आले म्हणजे मी दोन हजार सोळाला भारत सरकार मुद्रणालय गांधीनगर इथून मी सेवानिवृत्त झालो. मग आता करायचं काय, तर मग सकाळ कलांगणनी, नाशिकच्या सकाळ कलांगणनी चित्रकार, कलाकार, नकलाकार, योगासनं करणारे असे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी ते प्रोग्राम घ्यायचे आणि मग आम्ही तिथं गोळा होतो. आणि मग ते नाशिकच्या एकेका भागामध्ये जिथं सगळे एकत्र येतील अशा ठिकाणी ते गोळा करून मग तिथून, आणि मग मला खरी प्रेरणा सकाळ कलांगणमधूनच मिळाली.
भारत सरकार मुद्रणालयात चित्राचा अनुभव तुम्ही काय सांगाल?
कशाबद्दल?
भारत सरकार मुद्रणालय याच्याबद्दल तुमची चित्र लागली गेली होती ना, तिथला अनुभव काय सांगाल?
हां, तिथं चित्र काढलेली होती. त्याचे अनुभव तर खूपच चांगले आहेत. काही काही वेळा प्रसंग सरकारी प प्रेस असल्यामुळे तिथं कलेची जास्ती तिथं प्रेरणा तिथं मिळत नव्हती मला. आणि तिथं गव्हर्मेंटचीच कामं असायची, काही चित्र खराब असायची ते रिपेअर करायचे असते, हेच कामं तिथं जास्ती असायची. तरी पण मी माझी कला तिथं जोपासली.
आजच्या प्रदर्शनामध्ये धार्मिक आणि नैसर्गिक चित्र असतील, त्याच्या व्यतिरिक्त कुठली तुम्ही रेखाटलीत का?
हो, मी पोर्ट्रेट वगैरे करतो, व्यक्तिचित्र. व्यक्तिचित्र मी खूप केलेली आहेत.
दिल्ली आणि केरळमधला अनुभव काय तुमचा?
दिल्ली म्हणजे तिथं खूपच चांगला अनुभव आला. पेंटिंग पाहण्यात लोक त्याच्यातलं बारकावे ते सांगायचे, तुम्हाला इथं एक करायला पाहिजे होतं, इथं ते करायला पाहिजे होतं. आणि कलेच्या बाबतीत जर सांगाल तर नाशिकमध्ये तर इतकी जुनी जुनी मंदिर आहे की त्याच्यात तुम्हाला ते बोलवतात, त्या मूर्त्या तुम्हाला बोलवतात, ते मंदिरं तुम्हाला हाक मारतात, पण तुमची ती नजर पाहिजे तिथं जाण्याची.
परत एकदा तुमचं खूप आभार आणि पुढच्या आयुष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
Thank you. नमस्कार.
नमस्कार, मी सौ मंजुषा राजेश दळवी, मी सासवडवरून आलेली आहे. आज मी हे प्रदर्शन बघायला आलेले आहे बाळकृष्ण पाटसकर यांचं. तर त्यांची पहिली ओळख म्हणजे ते माझे मामा आहेत आणि त्यांचं हे प्रदर्शन इथे बालगंधर्वमध्ये लागलेलं आहे. ते पाहायला त्यांच्या उद्घाटनाला मी येऊ शकले नाही माझ्या काही कारणास्तव, पण आज मी हे प्रदर्शन पाहण्यासाठी आली आहे. तर त्यांचं डिटेलिंग, त्यांच्या चित्राची.
नमस्कार. मी आज हे बाळासाहेब पाटसकरांनी जे मेहनत घेऊन चित्रप्रदर्शनी आयोजित केली होती, त्याचे सर्व पेंटिंग्ज पाहण्याचा मला आज एक खूप दुर्मिळ असा प्रसंग अनुभवायला मिळाला. आणि मी ते सर्व चित्र इतकी सुंदर आहेत, इतकी सुबक रंगवलेली आहेत आणि रेखाटलेली आहेत, असं वाटतं की आपण त्या बिल्डिंगच्या समोरच उभा आहोत. जसं की माझ्यासमोर आता ती नाशिकची कॉर्पोरेशनची बिल्डिंग आहे.
आमच्याही शुभेच्छा. कॅज्युअल लुक, गुडलक चौक, पुणे, राधाकृष्ण हॉटेल, भारतीय विद्यापीठ, पुणे आणि बी आर एंटरप्राइजेस, सदाशिवपेठ, पुणे.